मित्रांनो बघा किती भारी मंदिर आहे बघा. तर मित्रांनो हा तुकाराम महाराजांचा गाथा मंदिर. नंतर तुकाराम महाराजांनी जे अभंग लिहिले त्यांना सन्मानार्थ या मंदिरात वैकुंठ नमस्कार. श्री तुकाराम महाराज या झाडाखाली अभंग. तर मित्रांनो बघू शकता तुकाराम महाराजांच्या हस्तलिखित अभंग आहेत. हे बघा इंद्रायणी नदी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये. गाईज तुम्हाला सगळ्यांना रामकृष्ण हरी. तर मित्रांनो मी चाललो आहे आळंदीला. आळंदीला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उत्सव सोहळा आहे, त्याला चाललो आहे आम्ही. तर कसं वाटलं तुम्हाला माझा वारकरी लुक कमेंट करून नक्की सांगा. तर चला आम्ही निघतो आता, कारण की बस येऊन थांबले तिथं. हे बघा बॅग वगैरे घेतली, आई आणि मी आहे. चला मग आईच हे बघा बसली सगळी बसमध्ये, मीच बाकी आहे फक्त. तर चला मित्रांनो घरून निघलो आणि डायरेक्ट महडला गणपती बाप्पाच्या दर्शनाला थांबली गाडी डायरेक्ट वर्ध विनायकाच्या. चला आता दर्शन वगैरे घेऊ आणि इथं जेवण करू आणि निघू आपल्या मार्गाला जायला, म्हणजे आळंदीला. हे बघा यांची जोडी लावली. चला मित्रांनो आपला दर्शन वगैरे झाला आणि बाहेर आलो तर हे बघा अष्टविनायक दर्शनचा नकाशा आहे पूर्ण. याच्यामध्ये पूर्ण चौदा गणपतीचे एवढं पण हे आहेत ना, महड, पाली, थेऊर, ओझर वगैरे, लेण्याद्री सगळ्याचा मॅप आहे बघा. तर चला मित्रांनो आता आपण पोहोचलो देहूला. देहू संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान व त्यांची परिसरात मंदिराच्या परिसरात गेलो. तुम्हाला अजून जेवढी माहिती सांगता तेवढी माहिती सांगण्याचा प्रयत्न करू. तर चला इथे दर्शन घेतल्यावर आपण जाऊ आळंदीला. मित्रांनो बघा किती भारी मंदिर आहे बघा, गाथा मंदिर बोलतात आहे ना. आपण विचारू इथं कोणाला तरी या मंदिराबद्दल.
मित्रांनो बघा, इथे एवढे अभंग आणि एवढी माहिती आहे ना की पूर्ण दिवस पण जर वाचत फिरलो ना तरी पूर्ण दिवस कमी पडेल तुम्हाला माहिती वाचण्यासाठी आणि बघण्यासाठी. बघा, पूर्ण प्रॉपरली सगळं दाखवलेलं आहे.
तुकोबा समर्थ. हरिजन केला हा पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ, जेने केला, जेने केला, जेने केला.
तर मित्रांनो, हा तुकाराम महाराजांचा गाथा मंदिर. या मंदिराचं रूपांतर तुकाराम महाराजांनी जे अभंग लिहिलेले त्यांना सन्मानार्थ या मंदिराची स्थापना केलेली आहे. तर या मंदिराची स्थापना जवळजवळ दोन हजार पंधरा साली केलेली आहे. आणि जे तुकाराम महाराजांनी त्यांचे अभंग इंद्रायणी नदीमध्ये सोडलेले ना, त्या पूर्ण अभंग या मंदिरात जे गेलेले आहेत त्यासाठी या मंदिराची स्थापना केलेली आहे. तुम्ही कधी आले तर नक्की मंदिरामध्ये जा, खूप भारी वाटतं गेल्यावर. पूर्ण अभंग वगैरे दिले आहे आणि तुकाराम महाराजांची मस्तपैकी एक मूर्ती पण ठेवलेली आहे. तर जा, नक्की विजिट करा आणि आपला व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. पूर्ण जेवढी माहिती देता येईल तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्या माहितीनुसार जेवढं मला सांगता आलं तेवढं सांगितलं मी. तर काय चुकीचा माहिती दिली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय कसं काय. तर मित्रांनो बघू शकता असे नांदुरकी वृक्ष, श्री तुकाराम महाराज वैकुंठ नमस्तान. श्री तुकाराम महाराज या झाडाखाली अभंग स्मरण करायला यायचे आणि या झाडाखाली बसायचे. बघा, त्या काळातलं झाड आहे बघा.
मित्रांनो बघू शकता श्री जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचे मुख्य मंदिर प्रवेशद्वार, श्री क्षेत्र देहू गाव. चला आता आपण मुख्य मंदिरामध्ये जाऊ. देहूचा चिंतामणी, किती भारी मूर्ती आहे बघा गणपती बाप्पाची. तर मित्रांनो बघू शकता तुकाराम महाराजांचे हस्तलिखित अभंग आहेत. तर बघा मित्रांनो पालखी पोहोचलेली आहे इंद्रायणी काठी. ही बघा इंद्रायणी नदी. तर चला मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे. आणि देहू आणि आळंदी हे वारकरी संप्रदायासाठी प्रमुख केंद्र मानले जाते. आणि आषाढीला जी वारी असते त्या वारीसाठी सर्व वारक वारकरी संप्रदाय देहू आणि आळंदीवरून एकत्र होतात आणि पंढरपूरकडे रवाना होतात. तर चला आपलं दर्शन झालेलं आहे, आता आपण आळंदीला जाऊ. तर मित्रांनो पोहोचलो आपण आळंदीला आता.
चला माऊली, चला चला, रथ निघालेला. हा बोला. हा पावली माऊली करा करा. हा हा करा. एक मिनिट, पकवा तिकडे वाजू द्या. एक मिनिट. वर वरची म्हणतील ज्ञानोबा आणि मागची माऊली म्हणते ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानो. कसं जाईल मंडळी, बोला. वा, काय आवाज आहे, काय नाद आहे. माऊली हो गजर कीर्तनाचा ज्ञानोबा
करायचंय, संरक्षण करायचंय आणि झालं तर संवर्धन करायचंय. एक जतन करा, संवर्धन करा, संरक्षण करा. या सगळ्या बाबी या धर्मशाळेच्या उन्नतीच्या निमित्तानं मी आपल्या पुढ्यात मांडलेल्या आहेत. भगवान करो ज्ञानोबा आपल्याला सद्बुद्धी देवो, आपल्याकडून भरभरून आर्थिक मदत या धार्मिक कार्याला हो अशी पुन्हा एकदा पदर पसरून मागणी करतो आणि या ठिकाणी वाणीला पूर्ण विराम देतो. विठ्ठल जय जय विठ्ठल, हरी जय जय विठ्ठल जय जय.